पातूर तालुका अंगणवाडी कर्मचारी संघटनेनं पातूर येथील बाल विकास प्रकल्प अधिकारी आयुक्तांच्या परिपत्रकाची होळी केली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप मोडीत काढण्याच्या शासनाच्या या आदेशाची होळी करत निषेध व्यक्त करण्यात आला. पातूर तालुका अंगणवाडी कर्मचारी संघटनेनं पातूर येथील बाल विकास प्रकल्प अधिकारी आयुक्तांच्या परिपत्रकाची होळी केली आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप मोडीत काढण्याच्या शासनाच्या या आदेशाची होळी करत निषेध व्यक्त केला. तसंच अंगणवाडी केंद्राच्या चाव्या पर्यवेक्षकांच्या ताब्यात देऊन स्थानिक प्रशासनाच्या सहकार्यानं अंगणवाडी केंद्र ताब्यात घ्यावं, महिला बचत गट, आशा वर्कर आणि इतरांकडून याबाबत ग्रामपंचायतीचं सहकार्य घ्यावं, संपकाळातील मानधनात कपात करावी, पोषण ट्रॅकवर अंगणवाडी निहाय माहिती भरण्याची जबाबदारी संबंधित मुख्य सेविकांनी पार पाडावी, अंगणवाडी केंद्रातील कामाबाबत पर्यायी व्यवस्था करावी अशी ताकीद या आदेशात देण्यात आली आहे. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून संताप व्यक्त होत आहे. तर शासनानं याला कोणताही प्रतिसाद न देता उलट संप मोडीत काढण्याचा प्रयत्न चालवल्यानं आयुक्तांच्या प्रतिकात्मक पत्राची होळी करण्यात आली. यावेळी अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या पातूर तालुका अध्यक्षा आशा मदने, सचिव सुनीता क्षीरसागर, उपाध्यक्षा साधना धाडसे, रंजना राठोड यांच्यासह इतर सहकारी उपस्थित होत्या.